कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्य शासनाच्या प्रस्तावित शेतकरी कर्जमाफी योजनेवरती महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी काल रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे जिल्हा मध्यवर्ती बँकांची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीला राज्यातील विविध जिल्हा बँकांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या योजनेची प्रभावी अंमलबजावणी कशी करावी यावरती सखोल विचारमंथन झाले. या बैठकीला प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि माजी आमदार बच्चू कडू हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका मांडत कर्जमाफीतील त्रुटी दूर करण्यावरती भर दिला. या बैठकीत कर्जमाफीच्या अंमलबजावणीतील अडचणी, तांत्रिक बाबी आणि सुधारणांवरती साधक बाधक चर्चा झाली. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी योग्य उपाययोजना करण्यावरती सर्वांचे एकमत झाले. या बैठकीतून समोर आलेल्या सूचना राज्य सरकारला पाठवण्यात येणार असून यामुळे कर्जमाफी योजना अधिक सुटसुटीत होईल अशी अपेक्षा आहे.
कारण कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात 95% दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळे वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे MD त्या ठिकाणी एकत्र येतील, ते धोरण ठरवतील. काही चेअरमन पण जे आहेत ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते धोरण ठरवताना त्यांचा विचार याला उपयोगी पडतील, ते त्या ठिकाणी हजर राहतील आणि हे धोरण घेऊन जेणेकरून ही कर्जमाफी करत असताना ती शेवटच्या थरापर्यंत पोचली गेली पाहिजे आणि योग्य माणसाला मिळाली पाहिजे, या धोरणात अंतर्भूत होतील असं मला वाटतं.
सरकारकडे मुळात पैसा आहे का?
कसं आहे, तुम्ही तुमच्या इथं जर लग्न असलं तर पहिल्या पंक्तीत कोण बसावं हे तुम्ही ठरवता बऱ्यापैकी. म्हणून सरकारनं आता पहिल्या पंक्तीत कमी पैशात कोणाला पहिले बसवलं पाहिजे ते ठरवलं पाहिजे ना. त्याची पहिली पसंती शेतकऱ्यालाच असली पाहिजे आणि मग तेवढे पैसे आहे, त्याच्यानं विषय नाही. तो पसंतीक्रम सरकारचा आहे. नाही, लक्षात घ्या का हे जी तारीख समोरची दिली ना, याच्यात सरकार फसलाय, लक्षात घ्या. त्यांनी आज माफी केली असती तर 15,000 कोटीची करावं लागली असती आणि आता त्यांनी 30 जून पर्यंत म्हटल्यानंतर या वर्षीचा थकीतदार जो आहे तो त्याच्यात येणार आहे. आणि सगळ्यात अडचणीतला शेतकरी कोणत्या वर्षातला आहे? तो या वर्षातला आहे. तिच्यानं ती नॅचरल आहे, म्हणजे हे ते या वर्षाला टाळून सरकार कर्जमाफी करू शकत नाही. ही तर त्यांना म्हणजे तो तर नॅचरल त्यांना ते करावं लागेल सगळं.